खुली नजर से देखो मित्रों, खोलो मन के द्वार. खुली नजर से देखो मित्रों, खोलो मन के द्वार.
आज मी व माझा मित्र नैतिक तुमच्या पुढे आमच्या प्रयोगाचे सादरीकरण करणार आहोत. आमच्या प्रयोगाचे नाव आहे अल्म व अल्कधर्मी पदार्थांची ओळख. या प्रयोगाला लागणारे साहित्य माझ्याजवळ थोडीशी हळद, आपण कपडे धुण्यासाठी वापरला जाणारा सोडा आणि एक प्लेट आणि थोडंसं आम्ही पाणी घेतलेलं आहे.
त्यांना हळद
दाखवा, हळद दिसत नाही.
आता मी या हळदीमध्ये दुकानावरून भेटणारा सोडा टाकणार आहे.
काय कोणता सोडा?
कोणता सोडा आहे सांगा.
हा एरियल धुण्याचा सोडा आहे. आपण या ठिकाणी घडी किंवा दुसरा सोडाही वापरू शकतो. आता मी सोडा टाकलेला आहे.
कपडे कपडे धुण्याचा सोडा टाकला त्यानं हळदीचा.
प्रद्युम्न, त्या ठिकाणी घडी किंवा एरियल हे वापरतात की नाही सोडा? का फक्त एरियलच वापरावा लागतो?
नाही, कोणता पण आपण त्या ठिकाणी सोडा वापरू शकतो. आता मी याच्यामध्ये पाणी मिसळत आहे.
बघा, पाणी मिसळाले त्यानं प्लेटमध्ये.
त्याला दाखवा आधी, ते मिश्रण दाखवा अगोदर.
हा,
आता आपण या ठिकाणी असं मिश्रण बनवलं आहे, याच्यामध्ये पाणी मिसळत आहे.
मीठ आहे, मिठामध्ये त्यानं खा- सोडा टाकला कपडे धुण्याचा, मग नंतर पाणी मिसळलं त्यानं.
आता मित्रांनो, तुम्ही बघू शकता याचा रंग कोणता झाला आहे. अगदी बरोबर.
हळद आहे ना,
हे कश
हळदीचा रंग कसा असतो
पिवळा.
आणि सोड्याचा रंग कसा?
निष्कर्ष. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुम्हाला या प्रयोगाचा निष्कर्ष सांगणार आहे. एकदा केल्यास आपण काय होते? हळदीमधील असणारा कृत्रिम पदार्थ अल्कधर्म असतो व धुण्याचा सोडा अर्कधर्म असल्यामुळे हळद आणि धुण्याचा सोडा यांच्या मिश्रणाचा रंग लाल होतो. कारण अल्कधर्म पदार्थांमध्ये निळा लिट लिटमस पेपर लाल होतो आणि लाल लाल लिटमस पेपर लालच राहतो.
काढ ना ते असं दाखव मुलांना.
पहिलीच्या पोरांना दाखव.
असं खाली टाकू. आपण घरी हळद खातो की नाही? भाजीला टाकते आपली आई, तो काय हळदीचा रंग कसा दिसला का? पिवळा आहे की नाही? नैतिक, तू दाखव त्या सोड्याचा रंग कसा आहे, दाखव हातात घेऊन थोडासा. पहा इकडं, हा सोडा कसा आहे? पांढरा आहे की नाही? आणि हा सोडा, हळद आणि हा सोडा दोन्ही यांनी काय केलं, या प्लेटमध्ये थोडा थोडा टाकला आणि त्यामध्ये काय टाकलं रे? थोडस
पाणी.
पाणी टाकलं म्हणून. आणि पाणी टाकल्यानंतर यांचा रंग कसा झाला पाहू शकता तुम्ही. कसा आहे रंग हा? लाल. म्हणजे हळद आणि सोडा हे दोन पदार्थ एकत्र केल्यानंतर त्याचा रंग, त्याच्यामध्ये थोडस पाणी टाकल्यानंतर त्याचा रंग कसा झाला त्या मिश्रणाचा?
कुरकुमीन पदार्थ या हळदीमध्ये असणारा रंगद्रव्य असतं, त्याचं नाव कुरकुमीन असतं. त्याचा पीएच सात पेक्षा कमी असल्यामुळे तो पदार्थ आम्लधर्मी असतो. आणि आपला जो हा सोडा असतो की नाही, तो का मी धुण्याचा सोडा आणला, एरियलची पुडी, तर या एरियलच्या पुडीच्या ऐवजी कोणकोणता सोडा वापरू शकतो आपण?
आपण कोणत्याही प्रकारचा कपडे धुण्याचा घडी, फेना किंवा इतर प्रकारचा सोडा वापरू शकतो.
हा, कपडे धुण्याचा सोडा आपण कोणता पण वापरू शकतो. म्हणजे मग तिथं घडी असेल, निरमा असेल, फेना असेल, टाईड असेल, सर्फ एक्सेल असेल, कोणता पण सोडा वापरू शकतो. हा सोडा जो पदार्थ असतो की नाही, याचा पीएच याचा पीएच हा आठ ते दहाच्या दरम्यान असतो, म्हणजे हा पदार्थ आम्लारी धर्मी असतो. तर आपल्याला माहिती आहे सहावी सातवीच्या मुलांना आम्ल आणि आम्लारीची यांची जर अभिक्रिया झाली तर त्यामध्ये जो लिटमस पेपर असतो, लाल लिटमस पेपर लालच राहतो आणि निळा लिटमस पेपर जर त्या द्रावणामध्ये बुडवला तर त्या ठिकाणी करायचे करून पहा. आणि पुन्हा दुसरा एक प्रयोग पहा, दुसरा मी सांगतो तुम्हाला शनिवारी येऊन, पुढच्या शनिवारी येऊन सांगायचा. आपल्या घरचा आई लावणारी कुंकू असते की नाही, कुंकू, त्या कुंकवामध्ये थोडासा सोडा टाका आणि पुन्हा पाणी टाका, त्याचा रंग काय होतो ते मला शनिवारी येऊन सांगा.